नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा देणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचे सिलेक्शन फक्त एका छोट्या चुकांमुळेच राहून जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला N N M S परीक्षेपूर्वी काय करायचंय, परीक्षेत कोणती काळजी घ्यायची आणि परीक्षेला जाताना नेमकं कोणतं साहित्य सोबत न्यायचंय हे सांगणार आहे. व्यवस्थित शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपली केलेली एक चूक आपली शिष्यवृत्ती धोक्यात आणणार नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल या सर्व पाठांच्या आणि फायनल राऊंड वन शॉट मध्ये यांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं लक्षात असू द्या की परीक्षेला जाताना आपल्याला सोबत कोणतं साहित्य घ्यायचंय. एक सर्वात महत्वाचं ते म्हणजे आपल्याला आपल्या शाळेतर्फे दिलेलं हॉल तिकीट. दोन, दोन ते तीन नीट व्यवस्थित धार लावलेल्या पेन्सिल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचा असतो तो म्हणजे पेन, काळा किंवा निळा. बघा, शक्यतो बघा ही पेन सोबत असू द्या. तुम्हाला इमेज दाखवतोय, फक्त बॉल पेन अलाउड आहे, जेल पेन, शाईचा पेन आपल्याला अलाउड नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ओळखपत्र, शक्यतो आपल्या शाळेचं ओळखपत्र असेल किंवा आपलं आधार कार्ड सोबत असू द्या. आणि काही विद्यार्थी नेहमी विचारतात, सर ड्रेस कोड काय असतो? ड्रेस कोड तसा काही नाही, पण शक्यतो विद्यार्थी मित्रांनो आपला शालेय गणवेश परिधान केलेला असावा. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची बॉटली सोबत ठेवा, कारण आपल्या पाण्याची, आपण जे घरी पाणी पितो ना विद्यार्थी मित्रांनो दररोज, त्याची सवय आपल्याला असती. त्यामुळं आपल्या पिण्याची पाण्याची बॉटल आणि आपला टिफिन हा आपल्या सोबत असू द्या. त्यानंतर एक असू द्या लक्ष की वजा गुण म्हणजे मायनस गुण सिस्टीम आहे का नाही. आणि परीक्षा हॉल सोडण्यापूर्वी आपली उत्तरपत्रिका संबंधित पर्यवेक्षकाकडे व्यवस्थित जमा करायची आहे. ही ओ एम आर आहे, कम्प्युटर कम्प्युटराइज्ड आहे, त्याच्यामुळं याला दुमडायचं नाही. आणि आपल्याला जे कार्बनलेस प्रत निकाल घोषित होईपर्यंत स्वतःकडेच ठेवायची आहे. उत्तरपत्रिकामध्ये गोल नोंदवत असताना विद्यार्थी मित्रांनो पहा, या पद्धतीने चार गोल असतात त्या ठिकाणी. मग करेक्ट कसा गोल करायचा आहे, या पद्धतीने गोल व्यवस्थित करायचा आहे. बऱ्याच वेळेस विद्यार्थी मित्रांनो काही लेकरं शीस पेन्सिलनं किंवा चुकीच्या पद्धतीनं नोंदवतात. जसं पहा, असं राईट केलंय किंवा चेक्स केलंय, पण गोल असं साईडला केलाय किंवा असा अर्धवट गोल केलाय, तर याला कुठल्याच कंडिशन मध्ये तुम्हाला गुण मिळणार नाहीत. म्हणजे आपण वर्षभर केलेली मेहनत आपण एका छोट्या चुकीमुळं आपली शिष्यवृत्ती जाऊ शकते. पुढे आता परीक्षेच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी किंवा वन डे बिफोर किंवा त्याच्या आधी कोणती काळजी घ्यायची? एक, कुठल्याही नवीन नोट्स किंवा कुठलेही नवीन पब्लिकेशन्स वाचायचं नाही, कारण त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ शकते. दोन, सगळ्यात महत्वाचं टाइम मॅनेजमेंट, म्हणजे तो पेपर मॅट असू द्या किंवा तो पेपर सॅटचा असू द्या, वेळेचं नियोजनच ठेवा. त्याच्यानंतर आपलं हॉल तिकीट नीट तपासून घ्या, नाव, फोटो, केंद्र क्रमांक व्यवस्थित आलाय का पाहून घ्या. परीक्षेच्या आदल्या दिवशी पूर्ण व्यवस्थित झोप घ्या. अति जागरण केला तर त्याचा ताण पुढच्या दिवशीच्या पेपरवर पडतो, त्याच्यामुळे व्यवस्थित झोप, हलका आणि पौष्टिक आहार घ्या, म्हणजे जड बाहेरील जंक फूड खाऊ नका. मोबाईल, गेम्स, टीव्ही पासून थोडंसं एक दोन तीन दिवस दूर राहा. सकारात्मक विचार ठेवा, मी करू शकतो, म्हणजे या पद्धतीनं थिंकिंग ठेवा, म्हणजे आपला निकाल येणार आहे आणि मी ही स्कॉलरशिप मिळविणार म्हणजे मिळविणारच. परीक्षेच्या दिवशी कोणती काळजी घ्यायची किंवा परीक्षेत? एक, परीक्षा केंद्रावर किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे आधी पोहोचा. दिलेल्या जागेवर शांत बसा. प्रश्नपत्रिका मिळाल्यावर सूचना नीट वाचा. आपल्या पर्यवेक्षकाकडून दिलेल्या सूचना व्यवस्थित ऐका. त्याच्यानंतर वेळेचे काटेकोर नियोजन ठेवा. कठीण प्रश्नावर अडकलात तर पुढचा प्रश्न सोडवा, म्हणजे त्याच त्या प्रश्नावर वेळ आपला खराब करू नका. ओ एम आर शीट काळजीपूर्वक भरा, चुका टाळा. विद्यार्थी मित्रांनो बघा, गैरप्रकार किंवा कॉपी केली असेल किंवा घाई गडबडाटमध्ये आपण काही पण गोल करतो पटपट, त्याच्यामुळे आपण आपल्या स्कॉलरशिपला मुकू शकतो, म्हणजे अपात्र होऊ शकतो. आणि पालक बंधू भगिनींसाठी एक सूचना, विद्यार्थ्यांवर नाहक ताण देऊ नका. परीक्षा केंद्रावर त्याला व्यवस्थित वेळेवर सोडवा आणि दोन पेपरच्या मध्ये साधारणतः दीड तासाचा गॅप असतो, त्याला व्यवस्थित टिफिन खाऊन थोडंसं शांत आराम करू द्या आणि फक्त आणि फक्त आपल्या पाल्यांवर विश्वास ठेवा आणि त्याचा आत्मविश्वास वाढवा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.